रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. शिल्पकार जिवनाचा भिम माझा होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. फाटक्यांच्या वस्तीसाठी मायेचा पदर, दुबळ्याच्या दुःखाची केली रे कदर. फाटक्यांच्या वस्तीसाठी मायेचा पदर, दुबळ्यांच्या दुःखाची केली रे कदर. आभाळागत छाया झाली स्वाभिमान दाता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. शिल्पकार जिवनाचा भिम माझा होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. खचलेल्या माणसाला ताठ त्याने केले, शोषितांच्या अस्मितेला खत पाणी दिले. उंचावली मान नाही वाकणार आता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. आसवांना दिली तू हक्काची रे भाषा, घटनेत जागविली न्यायाची रे आशा. आसवांना दिली तू हक्काची रे भाषा, घटनेत जागविली न्यायाची रे आशा. बाणा तुझा होता न्यारा, बाणा तुझा होता न्यारा, भाग्य विधाता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. शिल्पकार जिवनाचा भिम माझा होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता रे. रंजल्यानी गांजल्यांचा दीनदाता होता.